नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आपण आता आहेत सध्या म्हशामध्ये. म्हशामध्ये आपला दर्शन वगैरे एक नंबर झालेलं आहे. मंदिर बघू शकता. पहिलाच दिवस आहे, त्यामुळं मंदिराला एकदम गर्दी कमी आहे आणि दुकानं वगैरे आता आताच येत आहेत. आणि दुकानं बघू शकता तुम्ही, तिथे लागत आहेत. पाळणे वगैरे सगळे बंद आहेत, परंतु आता हळूहळू गर्दी होईल. नंबर 1ची महाराष्ट्रातली जी जत्रा आहे ती म्हणजे म्हशाची आणि ती आपल्या मुरबाड तालुक्यामध्ये, ठाणे जिल्ह्यामध्ये. इथे भरपूर ठिकाणाहून व्यापारी येतात, जसे की बैल व्यापार असतो, बाकीचे जे व्यापार आहेत, घोंगड्या, ब्लँकेट्स इत्यादी जे काही घरगुती वस्तू वगैरे ज्या असतात त्या. आणि त्यांची दुकानं भरपूर प्रमाणात लागली सुद्धा आहेत, ती पण तुम्हाला दाखवणार आहेत. एन्जॉयमेंट म्हणजे तमाशा वगैरे, लावणी वगैरे जे काही आहे ते सगळं येणार आहे आणि आलेलं सुद्धा आहे. ते त्यांचं त्यांचं चालू आहे लावायचं. आता मी सध्या मंदिराच्या बॅक साईडला आहे. मंदिर तुम्ही समोर बघू शकता. आणि <clears throat> इथनं आता थेट आपण जाणार आहेत मार्केटमध्ये. मार्केटमधली तुम्हाला परिस्थिती दाखवतो. दुकानं आलेली आहेत, भरपूर प्रमाणात लागलेली आहेत आणि अजून पण दुकानं येत आहेत, तर ती जाऊन बघूयात. सो हा जो ठिकाण आहे तो आहे खामलिंगेश्वराचा, जो की इथला सर्वात महत्त्वाचा आहे. आणि इथे सर्व प्रकारचे तुमचे जे नवस बोललेले आहेत ते इथे नारळ वगैरे फोडणे किंवा जे काही नवस बोललेले आहेत ते इथे पूर्ण केले जातात.
आता आपलं दर्शन वगैरे झाले तर आपण डायरेक्टली मार्केटमध्ये निघूयात बघण्यासाठी मार्केट कसं काय आहे ते. तर तुम्ही पहिलाच दिवस आहे तर त्यांचं ते लावायचं वगैरे चालू आहे.
दिवस नाहीये.
पूर्णपणे ते बंद आहे, म्हणजे तशी जत्रा उद्या चालू आहे पण आम्ही आजच आलोय.
बैल बाजार बघा.
सध्या तुम्हाला पूर्ण रस्ता मोकळा दिसतोय, पण नंतर इथं चालायला सुद्धा जागा नसणार आहे. इकडनं जायला आणि तिकडनं यायला सुद्धा जागा नसते.
बैल बघायला जाऊ चल.
बोलल्याप्रमाणे तुम्हाला घरगुती वस्तू ज्या आहेत, हे बघा पारंपरिक टोपळे वगैरे ज्या आहेत त्या येत आहेत. बऱ्याचशा वस्तू आलेल्या आहेत. जर तुम्हाला घ्यायच्या असतील तर या, कारण की आज गर्दी नाही, आज उद्या गर्दी नाही राहणार. तसा मेन म्हणजे उद्यापासून चालू होणार आहे म्हसा, पण आम्ही आजच आलोय बघण्यासाठी की चालू झालंय की नाही. त्यामुळं तुम्हाला दाखवण्यात तुम्ही पण या, लवकरच या. लाईट सुद्धा नाही, त्यांचं चालू आहे. ते चालता चालता दाखवतोय फास्ट मध्ये, कारण की आम्हाला पुन्हा म्हसाला येऊन तुम्हाला पुन्हा दाखवायचेच आहे. तर पहिला ब्लॉग तुमच्यासाठी की म्हसा चालू झालाय की नाही, बऱ्याच जणांना प्रश्न आहे आणि काय काय आलंय ते, तर बघितलं असेल सर्व काय आलेले आहे. आणि सध्या रस्ता खाली आहे, नंतर भरपूर भरलेला असेल.
हे पण घे ना, बोरिंग रोड लाईन लावावी लागते पाण्याचं.
जे चौरंग आणि बाकीच्या ज्या वस्तू आहेत हे असे जे शेती उपयोगी ज्या वस्तू आहेत त्या दुसऱ्या दुसऱ्या ठिकाणी आहेत या साईडला.
तेरा तेरा.
आणि आता आपण बैल बाजारात चाललोय. बैल बाजारात फक्त बैल दिसले पाहिजेत, तुम्हाला ते पण दाखवतो. सध्या शर्यतींचा खूप फॅड आलाय आणि त्याच्यासाठी जी बैल आहेत आणि त्यांचं जे काही लागतंय ते इथं पाहू शकता, व्यसन वगैरे.
इकडे बघ, ए बाब्या, इकडे बघ.
पूर्ण हा बैल बाजार आहे.
आणखी आहे पुढं. बाप खूपच.
हे बैल कुठले आहेत काका?
नेरळ पिंपळोली.
पिंपळोली. आणि ते कधी आणलेत तुम्ही?
आता दुपारी 12 साडेबाराला.
हा काय. आणि आणखी किती दिवस राहणार आहेत?
संपलं का चाललो, उद्या दिवस राहू.
हा काय.
हम्म.
काय तुम्ही काय मागता त्यांची?
हम्म?
काय मागता त्यांची?
त्यांची किंमत जोडीची 1,20,000.
दोघांची 1,20,000 म्हणजे एक एक 60.
हा. हम्म. हे ही जोडीची.
ही जोडी, या जोडीचा काकाही 1,20,000 मागितलं, पण जोडी एकदम क्लास आहे.
हम्म.
हा एक नंबर आहे, एक नंबर. आणि तो जरा जास्त ॲग्रेसिव्ह आहे तो वाला.
जर तुम्हाला घ्यायचं असेल तर लवकरात लवकर म्हसाच्या बाजाराला, कारण की ते उद्याच्या दिवस असणार आहेत. उद्यापासून जो मेन म्हसा चालू होतो तेव्हा हे बैल बाजार पूर्ण उठतो. आणि जर पाहिजे असतील तर बैल बघू शकता, आणखी बरीच क्वालिटी आणि आणखी बरेच बैल आलेले आहेत.
इकडे बघतो कसं वाजवतो.
मारतो तो चपक्याने मारतो.
जर तुम्हाला शर्यतीचा नाद आहे तर या तुम्ही, काका आपले आहेतच.
आम्ही शर्यतीतच बैल आहेत.
यास बिल बिल झाली वाटतं.
त्या पोलांचं काम चालू आहे, त्यांचं काम आता.
बरेच बैल बघितले आपण आणि आता आपण बाजारात जाऊ. बरेच सौदे सुद्धा आले, बरेच जणांनी बैल घेऊन सुद्धा गेले, खरेदी सुद्धा गेले आणि बरेच जण खरेदी करण्यासाठी येत आहेत. भरपूर गाड्या येत आहेत आणि गाड्या जात आहेत सुद्धा. तर तुम्ही पण लवकर या. जर तुम्ही शर्यत प्रेमी असाल, बैल प्रेमी असाल, बैलगाडा प्रेमी असाल तर लवकरात लवकर या तुम्ही सुद्धा बैल खरेदी करा, कारण की एक नंबरची टॉप टॉपची बैल आलेले आहेत. वासरं तर एकदम क्लास आलेले आहेत. व्हाईट, ब्लॅक, एक नंबर पाहिजे तो कलर एकदम जबरदस्त.
म्हैसुरी जातीची खिल्लारी जात.
म्हैसुरी, खिल्लारी, आपले गावठी सुद्धा एक एक नंबर बैल आलेले आहेत. जर तुम्हाला पाहिजे असेल तर लवकर लवकर म्हसाला या, कारण की आज आणि उद्या खरेदी राहणार आहे आणि जास्तीत जास्त परवा त्यानंतर हे सर्व बाजार उठणार आहे आणि जो मेन बाजार आहे तो चालू राहणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर या. व्हिडिओला लाईक पण करा, शेअर पण करा आणि तुमची बैल खरेदी सुद्धा करा.